पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद जुगनाथ यांनी आज मॉरिशसमधल्या अगालेगा बेटावर नवीन धावपट्टी आणि सेंट जेम्स जेट्टीचं तसंच सहा सामुदायिक विकास प्रकल्पांचं संयुक्तपणे दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन केलं. शेजारधर्मासंदर्भातल्या शेजारी सर्वप्रथम या धोरणाचा मॉरिशस महत्त्वाचा भागीदार आहे. मॉरिशस हा भारताचा घनिष्ठ मित्र असून आज उद्घाटन केलेल्या प्रकल्पांमुळे दोन्ही देशांमधली भागीदारी अधिक दृढ होईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला.
मॉरिशस हमारी नेबरहुड फर्स्ट पॉलिसी का अहम भागीदार है. हमारे विजन सागर के अंतर्गत मॉरिशस हमारा विशिष्ट सहयोगी है. ग्लोबल साउथ का सदस्य होने के नाते हमारी समान प्राथमिकताएं हैं. पिछले दस वर्षों में हमारे संबंधों में अभूतपूर्व गति आई है. हमने आपसी सहयोग में नई ऊंचाइयों को हासिल किया है. सांस्कृतिक और ऐतिहासिक संबंधों को नया स्वरूप दिया है. हमारे लोग पहले से भाषा और संस्कृति के सुनहरे धागों से जुड़े हैं.
सागरी सुरक्षेच्या क्षेत्रात भारत आणि मॉरिशस हे नैसर्गिक भागीदार आहेत. ग्लोबल साऊथचे सदस्य या नात्यानं दोन्ही राष्ट्रांचे समान प्राधान्यक्रम आहेत, असंही पंतप्रधानांनी सांगितलं. भारताच्या जनौषधी उपक्रमात सहभागी होणारा मॉरिशस हा पहिला देश ठरणार असून यामुळे मॉरिशसच्या जनतेला उत्तम दर्जाची मेड इन इंडिया जेनेरिक औषधं प्राप्त होणार असल्याचं ते म्हणाले. मॉरिशसला केलेल्या सहाय्याबद्दल आणि द्विपक्षीय संबंधांना नवा आयाम दिल्याबद्दल जुगनाथ यांनी प्रशंसा केली. मॉरिशसचा मुख्य भूभाग आणि अगालेगा यांच्या चांगल्या संपर्क व्यवस्थेची गरज या प्रकल्पांमुळे पूर्ण होईल. त्यामुळे सागरी सुरक्षा अधिक मजबूत होणार असून सामाजिक आर्थिक विकासालाही चालना मिळणार आहे.